स्वच्छता मोहीम अंतर्गत मुंबईत जे सध्या महापालिकेच्या वतीने डीप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे, आपल्यासोबत बोलण्यासाठी महापालिकेचे आयुक्त इक्बाल चहल आहेत. सर, काय सांगाल? महापालिकेच्या अंतर्गत डीप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे, दर शनिवारी जे आहे ते डीप क्लीन ड्राईव्ह होत असते, मुख्यमंत्री स्वतः उपस्थित असतात, आपण देखील सध्या उपस्थित आहेत स्मशानभूमीमध्ये, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
आपले राज्याचे मुख्यमंत्री महोदय आदरणीय एकनाथ शिंदे सरांनी जे एक संकल्पना मांडली, त्यांचे विजन आहे, त्यांचे डायरेक्शन्स आहे, त्यानुसार आपण हे सखोल स्वच्छता अभियान डीप क्लीन ड्राईव्ह आता सतत 13 आठवड्यापासून आज 13th weak आहे, अखंडपणे हे स्कीम, हे मोहीम चालू आहे. आणि या मोहीम अंतर्गत मुख्यमंत्री महोदयांचे स्पष्ट एक अशी विजन आहे की जेव्हापर्यंत ही काही शासनाची स्कीम नाही, हे काही बीएमसी स्कीम नाही, याच्यामध्ये आपले मान्यवर नागरिक, मान्यवर लोकप्रतिनिधी, school students, college students, NCC graduates, त्यानंतर आपले स्काउट्स अँड गाईड आणि सर्व आपले स्टेक होल्डर्स, त्याच्या जेव्हापर्यंत आपण समावेश करत नाही आणि त्याच्या आपला सहयोग मिळत नाही, तेव्हापर्यंत आपल्याला जे काही अपेक्षित यश आहे मुंबईला एकदम स्वच्छ ठेवण्याच्या, एक नॅशनल राष्ट्रीय स्तरावर एक मॉडेल तयार करण्याच्या, ते आपल्याला यश मिळणार नाही. म्हणून आता आमच्या हे अखंडपणे हे 13 आठवड्यापासून जे चालू आहे हे पुढे सुद्धा असं चालू राहणार आहे. आणि आता आम्ही एवढी व्यापक केली आहे स्कीमला की आपले 25 जो महानगरपालिका वॉर्ड आहे त्या अंतर्गत 227 आपले माजी नगरसेवकांचे मतदारसंघ असल्यामुळे आम्ही एक मतदारसंघ प्रति वॉर्ड असा आम्ही हाती घेतो आणि दर शनिवारी 25 वॉर्ड्समध्ये डीप क्लीन ड्राईव्ह आपण इम्प्लिमेंट करतो, जेणेकरून पुढचे 9 ते 10 आठवड्यामध्ये आपण 227 100% असे वॉर्ड्स म्हणजे अख्खी मुंबई आपण स्वच्छताच्या दृष्टीने पिंजून काढणार आणि मग हे सायकल परत परत रिपीट होईल. आणि याच्यामुळे जे काही येणारा मान्सून आहे त्याच्यामध्ये जे काही डेंगी, मलेरिया, लेप्टो सारखे जे केसेस येतात, यावर्षी मला खात्री आहे त्याच्यामध्ये एक प्रचंड आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळणार आहे.
सर, ही मोहीम सध्या अजून किती दिवस सुरू असणार आहे आणि लोकांचा प्रतिसाद कसा आहे? नागरिक असतात?
काही लोक म्हणतात, आता माझे मित्र म्हणत होते की अजून चालू आहे, काय आपण म्हणतात किती दिवस चालणार आहे. मी आपल्याला ग्वाही देतो की आता हे कायम चालणार आहे.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जैनसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.